श्रीराम जन्मभूमी तीर्थक्षेत्र ट्रस्टच्या वतीनं आज ayodhyaमध्ये जलकलश यात्रा काढण्यात आलेली आहे. शरयू नदीचं पाणी घेऊन यात्रेला सुरुवात करण्यात आली आहे. या पवित्र पाण्यानं प्रभू श्रीरामांची प्राणप्रतिष्ठापना होणार आहे. कलश जलयात्रेमध्ये मोठ्या संख्येनं महिला सहभागी झाल्याचं पाहायला मिळत आहे. आणि ayodhyaतून याचाच आढावा घेतला आमचे प्रतिनिधी अक्षय बडवे यांनी, पाहूयात.
राम जन्मभूमी सोहळ्याला अवघे काही दिवस उरलेले आहेत आणि आपण जर बघू शकतो तर ayodhya नगरी जी आहे त्या ठिकाणी वेगळ्या वेगळ्या राज्यातून वेगळ्या वेगळ्या ठिकाणाहून जे, अ, रथयात्रा येत आहेत त्या यायला आता सुरुवात झालेली आहे. आपण जर बघितलं तर देशातील कानाकोपऱ्यातून मोठ्या संख्येने भाविक जे आहेत तो, अ, राम जन्मभूमी सोहळा अनुभवू शकत नसल्यामुळे त्याच्या आधी राम जन्मस्थळ कसं आहे ते बघण्यासाठी गर्दी करतात. आपण जर बघितलं तर काही महिला ज्या आहेत त्या डोक्यावर कलश घेऊन या ठिकाणी आपल्याला आलेलं पाहायला मिळत आहेत. अ, रंगीबेरंगी खरं तर हे सगळे कलश आहेत, त्याच्यावर फुलं आहेत. आपण जर बघितलं तर रामतीर्थ क्षेत्राजवळ या सगळ्या आलेल्या आहेत. बघू शकतो हे जे सगळं कलश जे आहेत ते आता, अ, काही बायका ज्या आहेत किंवा महिला ज्या आहेत त्या आता या सगळ्या शरयू नदीचं पाणी घेऊन चाललेल्या आहेत. अ, संपूर्ण, अ, मोठी गर्दी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते आणि जे जल म्हणजे जे शरयू नदीचं पाणी आहे ते राम जन्मभूमी तीर्थक्षेत्रावर जाऊन ते तीर्थक्षेत्र जे आहे ते पवित्र करण्याचा हा जो प्रयत्न आहे तो मोठ्या संख्येने या ठिकाणी केला जातोय. कॅमेरामन किरण काजळे, अक्षय बडवे, Saam T V news, Ayodhya.